कोपरगाव शहरामध्ये काही दिवसांपूर्वी नव्याने झालेल्या धारणगाव रोडचं काम निकृष्ट झालं असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून करण्यात आला असून आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं शहरामधील पोस्ट ऑफिस नजीक धारणगाव रोडवर पडलेल्या धोकादायक खड्ड्यांजवळ ठिय्या देत निषेध आंदोलन करण्यात आले. सदर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची योग्य पद्धतीने डागडुजी करण्यास नगरपालिकेनं उद्यापासून सुरुवात न केल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देण्यात आला आहे. दरम्यान या मागणीचे निवेदन नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी या ठिकाणी स्वीकारलं आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याच्या सूचना संबंधित ठेकेदाराला देण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन उपमुख्याधिकारी पापडीवाल यांनी आंदोलकांना दिलं आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष सुनील गंगुले, युवक शहराध्यक्ष नवाज कुरेशी, माजी नगरसेवक मंदार पहाडे, सुनील शिलेदार, अजित शेख, सतीश शेजवळ, सचिन गवारे, इम्तियाज अत्तार, संदीप कपिले, सागर लकारे, राजेंद्र आभाळे, दिनकर खरे, दिनेश गाडेकर, एकनाथ गंगुले, मनोज नरोडे, रवींद्र राऊत, रिंकेश खंडागळे, विलास आव्हाड, फिरोज पठाण, दिनेश संत, सचिन शिंदे, मयूर शिवदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते.
लय त्रास होतो, पोरी पडत्यात. हा, आमच्या शाळेतून आली का नुकसान होते. मी पाठी घेऊन पडली रात्री मालाची. मग काय करायचं, व्यवस्थित केलाच नाही रोड अजिबात. जसा झाला तसा तो रोड केलाच नाही चांगला. लय नुकसान होते आमच्याजवळ, पोरी पडल्या शाळेच्या.
कोपरगाव नगर परिषद हद्दीतील धारणगाव रोड संदर्भात जे खड्डे पडलेले आहेत त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी जे धरणे आंदोलन केलं आहे त्यासाठी आम्ही इथं समक्ष पाहणी केली. समक्ष पाहणी केली असताना खूप मोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत. सदरचे खड्डे लवकरात लवकर बुजवण्याचा सूचना आपण त्या ठेकेदारांना आजच देऊ, तर त्यानुसार ते पुढचे काम करून घेतील.
नाही साहेब, आज द्या सूचना आम्हाला, आज उद्या सकाळी काम चालू झालंच पाहिजे, नाही तर आम्ही सगळे लोक इथं रोडवर बसू आता या
सूचना देऊ, सूचना देतो आज.
सर, या कामाबाबत नागरिकांनी शोकांतिका व्यक्त, नाराजी व्यक्त केली.
भागातले सगळेजण.
संबंधित ठेकेदारावर देखील कारवाई करण्याची मागणी केली आंदोलकांनी, काय सांगणार?
त्या नियमानुसार आपण कारवाई करून घेऊ त्यांच्यावर.
आज धारणगाव रोडवरील जी रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. एक वर्षापूर्वी साधारण आमदार आशुतोष दादा काळे यांनी या रस्त्यासाठी भरघोस निधी दिला 2 कोटी रुपयाचा आणि एक वर्षामध्ये या रस्त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. या कोपरगाव शहरामध्ये एक तर या टेंडर घेणाऱ्यांनी बिलो काम घ्यायचं आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरात चालू आहे. त्याचा प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही निषेध करतो. बिलो टेंडर भरायचं आणि रस्त्याची क्वालिटी पण खराब करून टाकायची, असा रस्ता जर झाला असेल तर हा रस्ता तुम्ही 2 कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही स्वतः बघून घ्या का या रस्त्याला काय दयनीय परिस्थिती. आता ह्या इथं त्या मावशी बसतात, त्यांनी सांगितलं रोज मुलं पडतात, रोज हे होतात. तर संबंधित ठेकेदाराची आज या ठिकाणी आमच्या आंदोलकामध्ये येऊन सांगतो का या ठिकाणी ड्रेनेज खराब आहे, ते पाईप लिकेज आहे, या गोष्टींनीसुद्धा म्हणजे वरतून शिरजोर चोरी आणि वरतून शिरजोरी करायची, या गोष्टीचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध करतो. आणि नगरपालिकेला आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ह्या रस्त्याचं काम जर आज किंवा आज सकाळी जर म्हणजे उद्या सकाळी जर चालू नाही झालं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणातलं आंदोलन इथं छेडण्यात येईल.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व स्थानिक नागरिकांच्या वतीने इथं हा जो रोड खराब झालेला आहे त्या खराब रोडच्या निषेधार्थ आम्ही इथं आंदोलन करत आहोत. तुम्ही बघा अक्षरशः हा रोड कसा होता, काय झालेला आहे. आमदार साहेबांनी निधी आणायचा, 2-2 कोटीचा निधी आणायचा, 10-10 कोटीची निधी आणायची रस्त्याची, आणि हे ठेकेदार कोणाच्या सांगण्यावर निकृष्ट काम करता का? हां, कोणाचे निकृष्ट म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून निकृष्ट काम करता का? हा पण आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि ठेकेदार इथे येऊन सांगतात का खाली लिकेज आहे, हे जर लिकेज वगैरे होतं तर अगोदर तुम्ही माहिती घेतली नव्हती का? आमच्या माहितीप्रमाणे कोणी काम करतो तर अगोदर सगळी माहिती असते त्या भागातली, त्या रस्त्याची. जर मग असं होतं तर मग तुम्ही ती दुरुस्ती अगोदरच का नाही केली? इथं दिवाळीच्या 3-4 दिवसापूर्वीची एक घटना आहे. आम्ही इथं रात्रीच्या 11 वाजता इथं सगळे स्थानिक लोक बसलो होतो. एक गर्भवती महिला ती या इथून पडली. सगळे आम्ही सुखरूप इथं होतो म्हणून ती त्या महिलेला आम्ही सुखरूप वेळेवर दवाखान्यात पोहोचवलं, नाही तर खूप मोठा अनर्थ घडला असता. आणि हेच नाही, रोज तुम्ही त्या मावशींना विचारा, रोज इथं काही ना काही कोणी ना कोणी पडतं. इथं हा महत्त्वाचा रस्ता आहे, विद्यार्थी पडतात आहे, वयोवृद्ध लोकं पडतात आहे. उद्याच्याला जर एखादी गंभीर घटना घडली, कोणाचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण? तर आमची लोकांना ही नगरपालिकेला मागणी आहे का लवकरात लवकर या रस्त्याचं काम करा. आमचा पवित्र रमजान महिना चालू आहे, इतका असं तरी आम्ही आंदोलन करतोय. का करतोय का ही तुम्ही बघा, हे स्टार्टिंगला थोडंसं होतं, इकडं 50 एक फूट पुढं गेलं, इकडं 50 एक फूट पुढं गेलो, म्हणजे हा खराब रस्ता दिवसेंदिवस पुढं पुढं सरकत चालला आहे. जर खराब असेल तर म्हणजे एका ठिकाणीच असतं ना, जर लिकेज वगैरे असतं तर, पण लिकेज नाही, कधी पाणी येत नाही, काही नाही, मग लिकेज कसं काय? मग तुम्हाला अगोदर कळलं नाही का का लिकेज का बाहेर काढलं पाहिजे, मग तो रस्ता केला पाहिजे. तुम्ही इथं येऊन सांगतात असं झालं तर झालं, स्वतःची जबाबदारी झटकायची. तुम्ही हे बघा किती किती जेटरसारखं ते झालं बघा, ते किती वरती झालं ते. तरी आम्ही सांगतोय उद्या सकाळीपर्यंत जर काम चालू नाही झालं तर आम्ही पूर्ण संपूर्ण आमच्या भागातल्या स्थानिक नागरिकांचं इथं बसू, जोपर्यंत बसू जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही. तो खूप दिवसापासून चालू आहे, नगरपालिकेत जातोय, साहेबांना सांगतोय आज होईल उद्या होईल, पण हा रस्ता खराब दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. तरी माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे का लवकरात लवकर हे करा. दादा मेहनत करून त्यांचं पावर वापरून ते निधी आणतात ते, आणि हेच लोक सांगतात कुठं विकास कुठं विकास. अरे तुम्ही विकासामध्ये खो घालताय, दादाच विकास करताय. सोशल मीडिया सांगायचं कुठं काम केलं, अरे तुम्ही ते आणलेले निधी तुम्हीच त्यांच्या निधीचं काम करतात आणि विचारता तुम्ही कुठं काम आहे. सांगायला गेलं तर खूप काही आहे. आम्हाला आता फक्त हे का पहिलं हा रस्ता व्यवस्थित लवकरात लवकर ही जी खराब झाली हे लवकर करा आणि जनतेची जी गैरसोय ती दूर करा. अन्यथा सुनील भाऊंनी सांगितले सगळ्या स्थानिकांच्या वतीने आम्ही इथं आंदोलन करू, तो आंदोलन जोपर्यंत काम ती क्लिअर होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.